हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे malvan कुंभारमाठ येथे 2 गुंठे NA जागेसहित 1000 स्क्वेअर फीटचा बंगलो. समोर दिसते ती आजची प्रॉपर्टी आहे. छोटासा बंगलो आहे. यामध्ये तुम्हाला एक हॉल, एक बेडरूम, एक किचन, इंडियन टॉयलेट तसंच वेस्टर्न टॉयलेटची देखील सोय आहे. समोर दिसतोय तो मोठा आणि प्रशस्त असा हॉल आहे. हॉलमधून तुम्हाला जिना भेटतो, तसंच समोरील बाजूस किचनकडे जाता येतं. चला जाऊया किचनकडे. सुंदर आणि मोठा असा किचन आहे. 3 वर्षे या बंगल्याला झालेली आहेत. तसंच तुम्हाला किचनमधून बाहेर एंट्री करता येते. तसंच तुम्हाला किचनच्या मध्य ठिकाणी बाथरूमची सोय केलेली आहे. समोर दिसतंय ते बाहेर एंट्री करता येते, तुम्हाला अंगणात जाता येतं. इथून पूर्णपणे हा प्लॉट 2 गुंठ्याचा असून NA जमीन आहे. तसंच इथे तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटचा बंगला मिळून जातो. जवळची ठिकाणी बघायला गेलं तर malvan कुडाळ मेन रस्ता हा 100 मीटर अंतरावर आहे. समुद्रकिनारा मालवणचा आणि मार्केट देखील 5 किलोमीटर अंतरावर आहे. मालवणचं बस स्टँड हे 4 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला मालवणचा चिवला बीच हा 6 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच malvan बीच हे 5 किलोमीटर आहे. सिंधुदुर्ग पोर्ट देखील 5 किलोमीटर आहे. tarkarli devbag हे 10 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण बेडरूमकडे निघालो. बाथरूम याचा पाहिलाच असेल. समोर दिसतोय तो जिना आहे. जिन्याला इथून एंट्री आहे. तसंच बाहेरील बाजूस जाता पण येतं. जर तुमची जाहिरात या चॅनल टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्हाला एक दिवस आधी कळवा आणि ही साईट व्हिजिट करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.